कोणत्याही प्रकारचे निकष किंवा अटी न लावता तात्काळ शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करा, सरसकट कर्जमाफी करा, शेतीमालाला हमीभाव जाहीर करा, शेतकऱ्यांकडून आकारली जाणारी GST तात्काळ रद्द करा, दूध दरवाढ करून पशुधन वाचवा या प्रमुख मागण्यासाठी मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आज दुसऱ्या दिवशीही हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असल्याने भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी विनोद मोरे, संभाजी चव्हाण, मुरीर रुपनर, श्रीकांत रुपनर, दीपक पाटील, अनिल मानगावकर, संजय पाचोरे, खंडू मोरे, उत्तम मोरे, राजेंद्र पाचोरे, बाबुराव पवार, जितेंद्र पाटील, सचिन स्वामी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनात या मागण्या मान्य करून महायुती सरकारने महाराष्ट्रातील होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्या अशी मागणी विनोद मोरे यांनी केली आहे. तर पावसाळा अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत पाठपुरावा करण्याचे आश्वासन मोहन वनखंडे सर यांनी दिले आहे.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरज मतदारसंघातील बहुसंख्य असे शेतकरी विविध मागण्यांसाठी इथं धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. विशेषतः खंडेराज गावचे जे असणारे विनोद मोरे, संभाजी चव्हाण आणि त्यांचे सगळेच शेतकरी बांधव या आंदोलनात, धरणे आंदोलनामध्ये बसलेले आहेत. कालपासून हे आंदोलन चालू आहे. यांनी ज्या आज आपण पाहतोय वेळी यावेळी पडणारा पाऊस आणि शेतकऱ्यांच्या मालाला मिळणारा दर याचं कधीच गणित शेतकऱ्यांच्या मध्ये बसलेलं नाही. शेतकऱ्यांच्या असणाऱ्या द्राक्ष बागा असतील, ऊसाचं उत्पादन असेल, जेव्हा जेव्हा जे उत्पादन करेल त्याचा हमीभाव कधी मिळाला नाही आणि शेतकऱ्यांचे या गेल्या कोरोनाच्या काळापासून खूप मोठं नुकसान होताना पाहतंय. आणि त्यासाठी यांनी ज्या या प्रमुख चार मागण्या केल्यात त्या मागण्याचं समर्थन करण्यासाठी मी इथं आलो आहे. त्यांच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, याचाच अर्थ सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला कायमस्वरूपी हमीभाव मिळावा आणि आपण शेतकऱ्यांच्या मालावरती शासन जे GST लावतंय आणि GSTच्या रूपानं बराच पैसा वसूल होतोय आणि ते कुठेतरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये त्यांना आपण शेतकऱ्यांना मानधन दिलं जातं किंवा वर्षाला 6,000 12,000 दिलं जातं. जर तो GSTच माफ केला तर मला वाटतं की मानधन द्यायची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. आणि आज आपण बिसलरी बाटली दुकानात, आपण हॉटेलमध्ये घेतली, दुकानात घेतली तर ती 15, 20, 25, 30 रुपयापर्यंत आपल्याला घ्यावी लागते. परंतु शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून जगवलेली ही पशुधन आहे, त्याचा दर 28 आणि 30 रुपये या डेअरीतून मिळतोय. भर आपल्याला मस्त 55-60 रुपयानं दूध घ्यावं लागतं, पण मला वाटतंय 28 किंवा 30 रुपये, 32 रुपयानं अशाच पद्धतीचा दर त्यांना मिळतोय. म्हणजे त्यांचा खाद्याचा सुद्धा त्यांना पैसा त्यातून मिळत नाही. एकंदरीत पाहिलं तर हा शेतकरी खूप या निसर्गाच्या या असणाऱ्या अवकृपेमुळं अडचणीत आहे आणि त्यासाठी त्यातून बाहेर काढायचं असेल तर शेतकऱ्याचा कर्जमाफी केली पाहिजे आणि सातबारा हा कायमस्वरूपी हा मोकळा केला पाहिजे, क्लिअर केला पाहिजे. यासाठी मी इथं यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. नुसताच पाठिंबा न देता आता आपल्याला माहिती आहे आपला अधिवेशन चालू झालेलं आहे आजपासूनच आणि या अधिवेशनामध्ये मी नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी सर्व जे मान्यवर माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि कृषी मंत्री यांच्याकडे आपलं निवेदन घेऊन पोहोचवून त्या अधिवेशनामध्ये आपल्या मान्यवर या आमदारांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी होईल आणि हा सातबारा कोरा होईल यासाठी नक्कीच मी इथनं प्रयत्न करेन.